मला तर दूरपर्यंत माननीय प्रधानमंत्री महोदय पुण्यात निवडणूक लढवतील याचं काही कारण नाही आणि तर्कही नाही. स्वतः बॅचलर ऑफ जर्नलिझमचा विद्यार्थी आहे. राष्ट्रसंत नागपूर विद्यापीठातून मी बॅचलर ऑफ जर्नलिझम केलं. ट्विस्ट करू नका. काही टूलकिटचे भाग असणारे पत्रकार आहे. एवढं स्पष्ट सांगितलं मी की मी तर बॅचलर ऑफ जर्नलिझमचा विद्यार्थी होतो. असं ट्विस्ट करण्याचं काहीच कारण नाही. एवढा खुलासा केल्यावर, हा मी घाईघाईनी केलं आणि ट्विस्ट केलं तर मी समजू शकतो. आणि माननीय उद्धव जी और माननीय शरद पवार जी की जो सरकार थी तभी क्लीन चिट दी है, इन्होंने ही क्लीन चिट दी है, तो ये विषय उपस्थित ही नहीं होता.
सुधीर भाऊ, पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्याहून निवडणूक लढतील अशी चर्चा जोरात सुरू आहे.
ही मुद्दाम कोणीतरी पसरवली असेल. कोणी असा व्यक्ती असू शकतो की पुण्यामध्ये एखाद्या विशिष्ट व्यक्तीने लढू नये अशी भावना त्याच्या मनात असेल. प्रधानमंत्री महोदय कशाला पुण्यात येऊन निवडणूक लढवतील? मला तर दूरपर्यंत माननीय प्रधानमंत्री महोदय पुण्यात निवडणूक लढवतील याचं काही कारण नाही आणि तर्कही नाही.
एक व्हिडिओ तुमच्या समोर आलेला आहे शिंदे सोबतचे, त्यात तुम्ही असं म्हणताय, शिंदे सोबतचं भाजप मला काही आवडला नाही.
असं नाही आहे. मला वाटतं की तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ ऐकला तर मी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं, मी स्वतः बॅचलर ऑफ जर्नलिझमचा विद्यार्थी आहे. राष्ट्रसंत नागपूर विद्यापीठातून मी बॅचलर ऑफ जर्नलिझम केलं. ट्विस्ट करू नका. तुम्ही मला प्रश्न विचारता आहे की तुम्हाला भाजपा ही कशी आवडते, शिंदे साहेबांसोबतची आवडते की अजित पवार सोबतची आवडते? तर मी त्यामध्ये सांगितलं की देशसेवा करणारी, देशभक्तीच्या भावनेने काम करणारी भाजप आवडते आणि जो जो भाजपला साथ देईल तो या देशभक्तीच्या विचाराने प्रेरित होऊन जेव्हा काम करतो तो तो आवडतो. आता तुमच्यापैकी काही टूलकिटचे भाग असणारे पत्रकार आहे. एवढं स्पष्ट सांगितलं मी की मी तर बॅचलर ऑफ जर्नलिझमचा विद्यार्थी होतो, फर्स्ट क्लासमध्ये पास झालो. असं ट्विस्ट करण्याचं काहीच कारण नाही. एवढा खुलासा केल्यावर, हा मी घाईघाईनी केलं आणि ट्विस्ट केलं तर मी समजू शकतो. आणि मला वाटतं काही टूल किटचे लाभार्थी दिसत आहे.
Thank you भाऊ, thank you. आम्ही नाही,
तुम्ही नाही आहे म्हणून तुम्ही बरोबर करा म्हणून सांगितलं.
विचारलं असा व्हिडिओ आला.